Audio Jungle. Audio Jungle.
पोसेवाडीचे ग्रामदैवत श्री जोगेश्वरी देवीच्या यात्रेनिमित्त करमणुकीच्या कार्यक्रमाबरोबर जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ दानशूर व्यक्तींच्या मदतीने मिरवणुकीमध्ये सामील होणाऱ्या प्रत्येक बैलगाडीमागे नंदीसाठी एक पेंडीचे पोते देण्यात आले. अॅटलास वॉटरशेड, बळीराजा शेतकरी अवजार बँक व ग्रामपंचायत पोसेवाडी यांच्या विद्यमाने शेतकऱ्यांसाठी आधुनिक कृषी अवजार प्रदर्शन भरवण्यात आले. शिवकालीन मर्दानी खेळांची प्रात्यक्षिक, महिला सशक्तीकरणासाठी आरोग्यविषयी व महिलांच्या संरक्षणासाठी कायदेविषयक मार्गदर्शनपर व्याख्यानाचे आयोजन, सध्या जगाला भेडसावणाऱ्या पर्यावरण रक्षणासाठी वृक्ष वाटप आदी उपक्रम राबवण्यात आल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे.
तुम्ही इकडच्या बाजूला आहे.
सांगण्यावरून ती वाद करत असेल, कारण तिला त्याची समज नाहीये, तिला त्याची जाणीव नाहीये की आपण काय करतो. पुन्हा तिनं मागचंच कृत्य पुढं केलं, पुन्हा एकदा डायव्होर्स पिटिशन फाईल केलं. सेकंड नवऱ्याला सुद्धा त्यांनी मागणी केली की आम्हाला 2-3 लाख रुपये द्या, आम्ही डायव्होर्स देतो. सेकंड नवऱ्याकडून पण त्यांनी 2-3 लाख रुपये घेतले, त्यांनी डायव्होर्स घेतला. आज त्या मुलीचं तिसरं डायव्होर्स पिटिशन कोर्टात दाखल आहे. ज्या मुलीला स्वतःच्या आयुष्याबद्दल काय चालू आहे याची कल्पना नाहीये, ज्या मुलीला आपल्या आयुष्याबरोबर काय खेळ चालू आहे याची कल्पना नाहीये, तर या गोष्टीची कल्पना कुणाला आहे? आई वडिलांना आहे. पण आई वडील काय करतायत? एक तिला एक शस्त्र वापरतायत आणि तिला प्रत्येक ठिकाणी उभं करतायत आणि त्या ठिकाणावरून पैसे घेतायत आणि तिचा
Audio Jungle.